बहुजन हिताय पालक हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज योगीराज गुणवंत पूणवंत शीलवंत यशवंत कीर्तिवंत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज माजिजाऊ माता हिल्या माता सावित्री माता रमाई मा फातिमा क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले राजर्षी शाहू विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्यरत्नान्नाभाऊ साठे राजे उमाजी या सर्व महापुरुषांना स्मरून आज या छोटे घानी कोपरा सभेमध्ये मी आपल्या सर्वांशी संवाद साधत असताना भाषणाच्या सुरुवातीला विशाल भैया आणि फिरोजभाई या रामलखन जोडीनं जो मला पाठिंबा दिला त्याबद्दल मी त्यांचे जाहीर आभार व्यक्त करतो <laughs> शिवसेनेच्या जन्मापासून शिवसेना ह्या महाराष्ट्रातला सगळ्यात पॉप्युलर पक्ष आहे बाळासाहेब ठाकरेंबद्दल माणसा आदर पण व्यक्त करतात काही लोक छिड पण व्यक्त करतात बाळासाहेब ठाकरेंनी महाराष्ट्र भारतातल्या साऊथ इंडियन लोकांच्या विरोधात आंदोलन केलं पंजाब्यांच्या विरोधात आंदोलन केलं त्यांनी ख्रिश्चनांच्या विरोधात आंदोलन केलं त्यांनी मुसलमानांच्या विरोधात आंदोलन केलं त्यांनी बंगालांच्या विरोधात आंदोलन केलं पण तरी सुद्धा अवघा भारत बाळासाहेब ठाकरेंवर प्रेम करत होतो भारताचा कोपरा कुठलाच कोपरा त्यांनी झोडपायचा सोडला नव्हता पण सगळी माणसं त्यांच्यावर प्रेम करत होती बाळासाहेब ठाकरेंच्या हो काळामध्ये त्यांनी ज्या टीका केल्या काही झहरी टीका असतील काही आमच्या सगळ्याच समाजावर त्यांनी झहरी टीका केल्या होत्या लोकांना असं वाटतं की ते फक्त मुसलमानांच्या विरोधात बोलत होते पण त्यांनी साऊथ इंडियन लोकांबद्दल जे बोलले बाकीच्यांच्याबद्दल ते सगळंच कडवं होतं पण तेवढं सगळं असून सुद्धा त्यांचा देश करणारा वर्ग तेवढा मोठ्या प्रमाणात तयार होऊ शकला नाही याचं कारण असं होतं जे काय होतं ते त्यांचं स्पष्ट होत या स्पष्टतेनंतर बाळासाहेब ठाकरेंच्या अगोदर ज्या वेळेला तुम्ही थोडं मागं जाता तर बाळासाहेब ठाकरेंच्या वडिलांना म्हणजे प्रबोधनकार ठाकरेंना प्रबोधनकार ठाकरेंची ठाकरें ठाकरें एक एक कोटेशन तुम्ही वाचली तर तुमचं डोकं तुमचं साथ देत नाही पण प्रबोधनकार ठाकरे हे कट्टर भोजनवाडी नेते होते आणि प्रबोधनकार ठाकरे यांची जी वाक्य आहेत तुम्ही आता जातीचा उल्लेख केला म्हणून सांगतो त्यांनी चांगला बामन कशासारखा असतो तो कुठल्या शेंगदाण्यासारखा असतो आणि कुणी उचलून खावा त्याला हे जर मी तुम्हाला आता सांगितलं तर माता महिन्यात मला ते बोलायचं नाही पण मी वैयक्तिक भाषण करत असताना भाषणाचा जो पिंड आहे आणि त्या भाषणाची जी, जी सवय आहे आणि त्याचे जे शिष्टाचार आहेत हे जर मी कुठं शिकलो असेल तर प्रबोधनकार ठाकरेंचं पुस्तक आहे भाषण कौशल्य त्या भाषण कौशल्य पुस्तकातून हे गुण मी घेतलेत हे मी अगदी तुम्हाला अभिमानानं सांगतो कुठल्या परकेपणाच्या मनामध्ये कुठल्या विचारधारेबद्दल कुठल्या नेत्याबद्दल आस्था कामा नाही त्यानं त्या ते वेळेत ते ती भूमिका घेतलेली असते त्या त्या भूमिकेचा तसा चांगला वाईट दोन्ही परिणाम झालेले असतात लोक कालांतरानं त्या भूमिकेचा अर्थ आपापल्या सोयीनं लावत असतात आणि मग त्या सोयीच्या आडी जे राजकारण चालतं ते राजकारण कधी गोत्याचं होतं कधी सोयीचं होतं आपल्याला आपलं राजकारण बघायचंय का तर शंभर टक्के बघायचं आज आपल्याला जे राजकारण बघायचंय त्याचं टायटल आहे भोजनवादी राजकारण